नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक तीन आजी कुटुंबाचं आगळ या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता दहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक तीन आजी कुटुंबाचं आगळ या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, पाठात आलेल्या खेळांचे वर्गीकरण करा. बैठे खेळ. उत्तर चिंचोके, गजगे, जिबल्या, मुंगळा, खापराच्या भिंगऱ्या. दोन, मैदानी खेळ. उत्तर विटीदांडू, भोवरे, गोट्या. प्रश्न क्रमांक दोन, आकृती पूर्ण करा. एक, आजीच्या कटाक्ष असणाऱ्या गोष्टी. उत्तर मुलांना गोट्यातच दूध मिळेल. प्रत्येक सुनेला प्रत्येक काम करता आले पाहिजे. दोन, दुपारच्या वेळेला ढाळजात बसून जमलेल्या बायका करायच्या ती कामे. उत्तर वाकळ शिवणे, शेंगा फोडणे. तीन, लेखकाला लहानपणी मिळालेला रानमेवा. उत्तर कैऱ्या, बोरे, हुरडा, वांगी. चार, ढाळजेतून बातम्या प्रसारित होण्याची रीत. ढाळजेत सर्व बातम्या बायका घेऊन यायच्या. बातम्यांची शहानिशा होऊन त्या गावभर जायच्या. पाच, आगळची वैशिष्ट्ये. उत्तर सहा फूट लांब, वाड्याचे संरक्षक कवच, पाऊण फूट रुंद, रात्रीचा आधार. सहा, आगळीच्या बाबतीतील दोन दिव्ये. उत्तर आगळ लावणे, आगळ काढणे.
प्रश्न क्रमांक तीन, खालील मुद्द्यांच्या आधारे आजीचे शब्दचित्र रेखाटा. मुद्दे: आजीचे दिसणे, आजीचे राहणीमान, आजीची शिस्त. उत्तर, आजीचे दिसणे. आजीला साडेपाच फूट उंची लाभली होती. तिचा वर्ण गोरा होता. उन्हा पावसामुळे तिची त्वचा काळपटली होती. आजीच्या वयाची माणसे कमरेत वाकतात, त्यामुळे चालताना काठी घ्यावी लागते. पण आजी ताठ असूनही तिचे सगळे दात शाबूत होते. डोक्यावरचे सगळे केस पिकले होते. आजीचे राहणीमान. त्या काळात इरकले लुगडे उच्च राहणीमानाचे लक्षण होते. हिरव्या व लाल रंगाची नऊवारी इरकली लुगडे व अंगात चोळी हा तिचा पेहराव असे. कपाळावरचे गोंधन दिसू नये म्हणून त्यावर ती बुक्का लावी. ती नेहमी नाली ठोकलेल्या जुन्या वळणाच्या वहाणा वापरत असे. आजीची शिस्त. आजीची शिस्त कडक होती. सगळ्यांना सगळी कामे करता आली पाहिजेत असा तिचा कटाक्ष होता. तिने कामांची वाटणी केली होती. ती कामे आजी सर्व सुनांना आलटून पालटून करायला लावी. दुपारच्या कामांचेही तिने नियोजन केलेले असे. सुनांनी मुलांच्या बाबतीत अपपरभाव करू नये म्हणून मुलांना खाऊ पिऊ घालताना आजीचा सक्त पहारा असे. गल्लीतल्या बायका दुपारी गप्पा गोष्टींना येत असत. त्यावेळी ती बायकांनी सांगितलेल्या गोष्टींची शहानिशा करीत असे. प्रश्न क्रमांक चार, विधाने पूर्ण करा. एक, स्वतःच्या कपाळावरचे गोंदण दिसू नये म्हणून आजी त्यावर बुक्का लावीत असे. दोन, वर्ष दीड वर्षाने जन्मणाऱ्या वासरांमध्ये एकाआड एक खोंड नक्की असे म्हणून दावणीला कायम कपिलाचीच बैल असायची. तीन, सुनांनी चहा करून पिऊ नये म्हणून आजी सक्त पहारा द्यायची. चार, मुलांनी भरपूर खावे प्यावे व त्यांची आबाळ होऊ नये म्हणून आजी धपाटे घालून खायला घालायची. पाच, प्रत्येक सुनेला प्रत्येक काम करता आलेच पाहिजे असा आजीचा आग्रह होता म्हणून ती प्रत्येकीचे काम रोटेशनप्रमाणे बदलायची. सहा, मुलांना दूध प्यायला देण्याबाबत सुना अपपरभाव करतील अशी भीती आजीला वाटे म्हणून आजी मुलांना गोठ्यातच दूध मिळवून द्यायची.
प्रश्न क्रमांक पाच, चूक की बरोबर ते लिहा. एक, राहिलेली अर्धी चरवी घरात आली की म्हातारी ढाळजतनं सोप्यात अवतरायची. उत्तर बरोबर. दोन, आजीच्या डोक्यावरील सर्व केस पांढरे होते. उत्तर बरोबर. तीन, सुनांच्या कामाबाबत आजी फारशी काटेकोर नसायची. उत्तर चूक. चार, भाकरी करपल्या की सरपण फोडणाऱ्याला आजी शिव्या द्यायची. उत्तर बरोबर. पाच, मुलांच्या जेवणानंतर रानातल्या भाकरी बांधल्या जायच्या. उत्तर बरोबर. प्रश्न क्रमांक सहा, पुढीलपैकी चुकीची वाक्ये दुरुस्त करून बरोबर वाक्य व दुरुस्त केलेली वाक्ये पुन्हा लिहा. एक, दुपारची कामे आटोपून आजी ढाळजेत यायची. उत्तर चूक. दुपारच्या कामाचे नियोजन करून आजी ढाळजेत यायची. दोन, गायीने पान्हा सोडला की वासराला सोडायचे. उत्तर चूक. चरवी भरली की वासराला सोडायचे. तीन, आजीच्या घरी एक गावरान गाय होती. उत्तर बरोबर. आजीच्या घरी एक गावरान गाय होती. प्रश्न क्रमांक सात, पुढील घटनांचा ओघतक्ता पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, या दिलेल्या घटनांमध्ये योग्य घटना लिहून आपल्याला हा ओघतक्ता पूर्ण करायचा आहे. स्वयंपाक झाला की आधी बाळगोपाळांची पंगत बसायची. आई जेवण वाढतानाही आजीचा पहारा असायचा. आजी धपाटे घालून खाऊ घालायची. रानातल्या भाकऱ्या बांधल्या जायच्या. शेवटी सगळ्या बायका मिळून जेवत. अशा प्रकारे आपण हा ओघतक्ता पूर्ण केला आहे. प्रश्न क्रमांक आठ, एका शब्दात उत्तरे लिहा. एक, लेखकाच्या गावचं वर्तमानपत्र ढाळज. दोन, वर्तमानपत्राच्या संपादक आजी. तीन, लेखकाच्या वाड्याचे भरभक्कम संरक्षक कवच आगळ. चार, लेखकाला लहानपणी मिळालेली मायेची सावली आजी. पाच, लेखकाची अभ्यासाची जागा ढाळज. प्रश्न क्रमांक नऊ, पुढील घटना पाठाच्या आधारे क्रमाने लिहा. एक, म्हातारीची ढाळच सुटायची. दोन, वाडा शांत व्हायचा. तीन, कडूस पडायच्या आधी मैफिल मोडायची. चार, माणसं ढाळजत बसायची. विद्यार्थी मित्रांनो, या दिलेल्या घटना पाठाच्या आधारे क्रमाने आपल्याला लिहायच्या आहेत. त्यांचा क्रम या पद्धतीने येईल. उत्तर, कडूस पडायच्या आधी मैफिल मोडायची, म्हातारीची ढाळच सुटायची, माणसं ढाळजत बसायची, वाडा शांत व्हायचा.
प्रश्न क्रमांक दहा, स्वमत किंवा अभिव्यक्ती. एक, आमची ढाळच म्हणजे गावाचं वर्तमानपत्र होतं या वाक्याचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा किंवा लेखकाच्या घरची ढाळच म्हणजे त्यांच्या गावचं वर्तमानपत्र हे विधान पटवून द्या. उत्तर, मराठी लेखक महेंद्र कदम यांच्या आगळ या कादंबरीतील आजी कुटुंबाचं आगळ हा पाठ कौटुंबिक नातेसंबंध आणि त्यांची जपणूक यावर आधारित आहे. नायकाची आजी ही कुटुंबाच्या नातेसंबंधांचा आधारस्तंभ होती. ती घराची प्रमुख होती आणि तिच्या शब्दाला घरात आणि घराबाहेरही मान होता. दुपारच्या वेळेचे कामकाज नियोजित करून आजी ढाळजेत पोहोचायची. झोपेनंतर गल्लीतल्या बायका एकत्र येऊन एकमेकींच्या कामात मदत करायच्या, गप्पा मारायच्या आणि सासूरवास व अन्य समस्यांवर चर्चा करायच्या. या गप्पांमधून बातम्यांची सत्यता तपासली जायची. जसे वर्तमानपत्राचे वार्ताहर गावांमधून बातम्या गोळा करतात आणि संपादक त्यांची पडताळणी करतात, तसेच आजीचे घरही ढाळज वर्तमानपत्रासारखे होते. बायका तिथे आलेल्या बातम्यांची शहानिशा करून मगच त्या बातम्या गावभर सांगत असत. दोन, तुलना करा, साम्य लिहा. आगळ वाड्याचे संरक्षक कवच, आजी कुटुंबाचे संरक्षक कवच किंवा आजी घराचा आधार हे विधान सोदाहरण पटवून द्या. उत्तर, आगळ म्हणजे उंची रुंदीला नऊ इंच आणि लांबीला सहा फूट असा भक्कम सागवानी वासा. एकदा आगळ लावली की चोऱ्यामाऱ्या होणे किंवा दरोडा पडणे शक्यच नसते. त्यामुळेच ही आगळ वाड्याला संरक्षणाचे एक भरभक्कम कवच लाभले होते. प्रस्तुत उतार्यात आजीची भूमिकाही अगदी याच प्रकारची आहे. आजीमुळे कुटुंबात सुव्यवस्था नांदत होती. सुना आपापसात हेवेदावे करू शकत नव्हत्या. आपली कामे दुसऱ्यावर ढकलू शकत नव्हत्या. सर्व कामे प्रत्येकाला करावी लागत. या वातावरणामुळे कोणावर अन्याय होत नव्हता. कोणालाही तक्रार करायला वावच राहत नसे. आजीमुळे प्रत्येकीला आणि प्रत्येकाला भरभक्कम संरक्षण मिळाले होते. हे संरक्षण आगळे इतकेच भक्कम होते. प्रश्न क्रमांक तीन, आगळ लावण्याची किंवा टाकण्याची पद्धत समजावून सांगा. उत्तर, रात्री आठच्या सुमारास ढाजेचा दरवाजा लावला जायचा. आगळ म्हणजे उंची रुंदीला नऊ इंच आणि लांबीला सहा फूट असा भक्कम सागवानी वासा. आगळ एका भिंतीतल्या देवळीत आरपार जायची. ती आरपार घालवून दरवाजा उघडणे आणि तिच्या तोंडाला असणाऱ्या पितळी वाघाच्या जबड्यातील कडीला हात घालून ती बाहेर ओढणे व समोरच्या भिंतीतल्या देवळीत ढकलणे फार अवघड गणित होते. एकदा आगळ लावली की चोऱ्यामाऱ्या होणे किंवा दरोडा पडणे शक्यच नव्हते. त्यामुळेच ही आगळ वाड्याला संरक्षणाचे एक भरभक्कम कवच लाभले होते. चार. पाठात चित्रित झालेल्या एकत्र कुटुंब पद्धतीबाबतचे तुमचे विचार स्पष्ट करा. उत्तर, या पाठात ग्रामीण भागातील मागील पिढीचे चित्रण आले आहे. त्या काळातील हे एक एकत्र कुटुंब होते. आजी ही कुटुंब प्रमुख होती. कुटुंबाच्या सर्व बाबींवर कुटुंबाच्या सर्व बाबींवर सर्व व्यक्तींवर आजीचीच सत्ता चालत असे. कोणी कोणकोणती कामे कधी व कशी करावी हे आजी ठरवित असे. या पद्धतीमुळे कुटुंबातील सर्व व्यवहारांना एकसूत्रीपणा येतो आणि कामे सुरळीतपणे पार पडतात. याचा कुटुंबालाच फायदा होतो हे खरे आहे. पण या पद्धतीमध्ये कोणालाही स्वातंत्र्य राहत नाही. सुनांना साधा चहासुद्धा करून पिण्याची मोकळीक नव्हती. म्हणजे कोणालाही जरासुद्धा हौसमौज करण्याची परवानगी नव्हती. याचाच अर्थ कुटुंबातल्या सदस्यांना जीवनातील लहान सहान आनंदसुद्धा घेता येत नव्हते. त्यातही स्त्रियांना तर पूर्ण पारतंत्र्यातच राहावे लागे. ही स्थिती अजिबात चांगली नाही. आधुनिक काळात म्हणूनच एकत्र कुटुंब पद्धत टिकली नाही. पाच. दुपारच्या वेळी मुलांकडून केल्या जाणाऱ्या कल्पक कृती सांगा. उत्तर, दुपारी मुले ढाजेत, पडवीत, सोप्यात कुठेही बैठे खेळ खेळायचे. चिंचोके, गजगे, खापराच्या भिंगऱ्या, जिबल्या, चुळचुळू मुंगळा, भोवरा, गोट्या असे खेळ खेळायचे. कधी सरपणातील लाकडे काढून विटीदांडू, भोवरे बनवत बसायचे. भिंगऱ्या बनवताना त्यांना गोल आकार देण्यासाठी दगडावर घासत बसायचे. लाल माती वापरून बैल बनवायचे. सहा. पाठाच्या शीर्षकाची समर्पकता थोडक्यात स्पष्ट करा. उत्तर, ग्रामीण भागात पूर्वी घराभोवती एक भली मोठी मजबूत भिंत बांधली जाई. भिंतीत एक मजबूत दार असे. त्याला कड्या कोयंडे असतच, शिवाय एक भली भक्कम आगळ बसवलेली असे. एकदा ही आगळ लावली की घर पूर्णपणे बंद होत असे. घरातील कोणीही बाहेर जाऊ शकत नसे. त्यामुळे घर पूर्णपणे सुरक्षित होई. म्हणून ग्रामीण जीवनात या आगळीला एक महत्त्वपूर्ण स्थान लाभले होते. पाठाच्या शीर्षकावरून असे दिसते की त्या कुटुंबातील आजी ही त्या कुटुंबाची एक प्रकारे आगळच होती. तिच्या दराऱ्यामुळे कुटुंबाचे सर्व व्यवहार सुरळीत चालत असत. कुटुंबाला आपोआपच पूर्ण संरक्षण लाभायचे.
घराचे आगळ लावल्यावर आतल्या माणसांना बाहेर जाता येत नसे, म्हणजे त्यांच्यावर बंधने येत. त्याचप्रमाणे आजीच्या नियंत्रणामुळे कुटुंबातील व्यक्तींवर बंधने येत. या बंधनाचा एक चांगला फायदा होई, कुटुंबातील कोणीही गैरवर्तन करू शकत नसे. त्यामुळे कुटुंबाचे व्यवहार कोलमडून पडत नसत. कुटुंबाला अंतर्गत व बाह्य असे दोन्ही अंगांनी संरक्षण मिळे. म्हणून आजी कुटुंबाचं आगळ हे शीर्षक अत्यंत समर्पक आहे. प्रश्न क्रमांक अकरा. पुढील विग्रहांवरून सामासिक शब्द ओळखा. एक, घनासारखा श्याम, घनश्याम. दोन, स्त्री आणि पुरुष, स्त्री पुरुष. तीन, हाव भाव वगैरे, हावभाव. चार, भेद किंवा अभेद, भेदाभेद. पाच, पाच आरत्यांचा समूह, पंचारती. प्रश्न क्रमांक बारा. पुढील तक्ता पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, रिकाम्या जागी योग्य शब्द भरून आपल्याला हा तक्ता पूर्ण करायचा आहे. नीलकमल विग्रह, निळे असे कमळ, समासाचे नाव कर्मधारय समास. विग्रह दिलेला आहे बाप आणि लेक, सामासिक शब्द आहे बापलेक आणि समास आहे इतरेतर द्वंद्व समास. प्रश्न क्रमांक तेरा. बे हा उपसर्ग लागून तयार होणारे चार शब्द लिहा. उत्तर बेसूर, बेचव, बेधुंद, बेशरम, बेशिस्त, बेरोजगार. प्रश्न क्रमांक चौदा. अनीय हा प्रत्यय लागून तयार होणारे चार शब्द लिहा. उत्तर श्रवणीय, वाचनीय, वर्णनीय, शोचनीय, माननीय, रमणीय. प्रश्न क्रमांक पंधरा. दोन अभ्यस्त शब्द लिहा. उत्तर लाल लाल, हळूहळू, थोडे थोडे, सळसळ, मुळू मुळू. प्रश्न क्रमांक सोळा. पुढील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. एक, शहानिशा करणे. उत्तर अर्थ चौकशी करणे. वाक्य अपघातात जखमी झालेल्या रमेशची मी शहानिशा केली. दोन, कडूस पडणे. अर्थ अंधार पडणे. वाक्य सूर्यास्तानंतर हळूहळू कडूस पडलं. तीन, गुण्यागोविंदाने नांदणे. अर्थ खेळीमेळीने राहणे. वाक्य घरातील सासू व सुनेने गुण्यागोविंदाने राहिले पाहिजे. चार, कानोसा घेणे. अर्थ अंदाज घेणे. वाक्य घरात कोणी आहे का याचा बोहारणीने अंदाज घेतला. याचा बोहारणीने अंदाज घेतला.
प्रश्न क्रमांक सतरा, विरुद्धार्थी शब्द लिहा. आळस, उत्साह, आदर, अनादर, आस्था, अनास्था, आपुलकी, दुरावा. प्रश्न क्रमांक अठरा, समानार्थी शब्द लिहा. वर, आशीर्वाद, काठ, किनारा, वाकड, गोधडी, दूध, क्षीर. प्रश्न क्रमांक एकोणीस, शब्दसमूहासाठी एक शब्द लिहा. एक, लिहिता वाचता येणारा साक्षर. दोन, लिहिता वाचता न येणारा निरक्षर. प्रश्न क्रमांक वीस, वचन बदला. दार एक वचन, अनेक वचन दारे. घरे अनेक वचन, एक वचन घर. भिंत एक वचन, अनेक वचन भिंती. भाऊ एक वचन, अनेक वचन भाऊ. वाकड एक वचन, अनेक वचन वाकळा. वाडा एक वचन, अनेक वचन वाडे. प्रश्न क्रमांक एकवीस, पुढील शब्दांतील अक्षरांपासून चार अर्थपूर्ण शब्द बनवा. एक, भरवसा या शब्दातील अक्षरांपासून भर, वसा, सार, वर असे शब्द तयार होतील. दोन, रानमेवा या शब्दातील अक्षरांपासून रान, मेवा, वारा, नवा असे शब्द तयार होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक तीन आजी कुटुंबाचा आगळ या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या आपल्या चॅनलचा आजी कुटुंबाचा आगळ या पाठाच्या स्वाध्यायाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.